देगलूर शहरामध्ये होत असलेल्या भव्य दिव्य पक्ष सोहळा आणि खर तर हा पक्ष सोहळा वरुण राजाला सुद्धा मान्य असावा आणि आपण ग्रामीण भागातली मन आहे जर चांगलं कार्य होत असेल तर वरचे जर चार थेंब पडले तर ते सार्थक जात आणि हा आजचा मेळावा वरुण राजानं चार थिंब आपल्यावर पाडली ही आजचा मेळावा सार्थक होणार आहे ही भविष्यात मी जे इथं सांगतोय ते आपण लिहून ठेवा आज या ठिकाणी होत असलेला हा पक्ष सोहळा आणि ज्या देगलूर शहरामध्ये होत आहे ज्यांचं नाम स्मरून आपण निश्चितच त्या इथं घेतलं पाहिजे या ठिकाणी कैलासवासी तन्वीर काजीसाहेब कैलासवाशी खैसर देशमुख साहेब कैलासवाशी निसारभाई कैलास स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण साहेब कैलासवाशी मसनाजी निलमवार यांच्या प्रथम यांना सर्वांना मी प्रथम स्मरण करतो या कार्यक्रमाला उपस्थित असलेले महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आणि आमच्या महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीला नवसंजीवनी देणारे मान्य हर्षवर्धनजी सपकाळ साहेब या कार्यक्रमाला उपस्थित असलेले नांदेड जिल्हा दक्षिणचे जिल्हाध्यक्ष जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष मान्य हनुमंतरावजी पाटील बेटमुगरेकर साहेब उत्तरचे जिल्हाध्यक्ष सन्मान्य राजेशजी पावडे महानगराध्यक्ष मान्य अब्दुलजी सत्तारू साहेब या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असलेले महाराष्ट्र प्रदेशचे आमचे ओबीसीचे अध्यक्ष प्राध्यापक यशपालजी भिंगेसर प्रदेशचे सरचिटणीस अॅडव्होकेट सुरेंद्रजी घोडसकर प्रदेश सरचिटणीस डॉक्टर श्रावणजी रापनवाड आमच्या महिला काँग्रेसच्या प्रदेश उपाध्यक्ष मान्य रेखाताई चव्हाण या ठिकाणी देगलूरचे माजी नगराध्यक्ष मा, आणि शहराध्यक्ष देगलूरचे मुघलाजी यांना सिरसटवार ज्यांनी आत्ताच आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश केला असे रामदास पाटील सुमठाणकर या ठिकाणी उपस्थित असलेले मान्य प्रदेशचे आमचे सहकारी आमचे महाविकास आघाडीचे समन्वयक असलेले एकनाथरावजी मोरे साहेब या ठिकाणी उपस्थित असलेले निवृत्ती मामा कांबळे प्रदेशचे सरचिटणीस केदारपाडे साळुंके विठ्ठलभाऊ पावडे बालाजी रोहिलावार मान्य ज्यांनी आता इथं प्रवेश केला असे आमच्या मनोरमाताई मशनाजी निलमवार या ठिकाणी उपस्थित मुक्ती मुक्तारुद्दीन साहेब वायजी कांबळेसर आमचे जिल्हा परिषदचे माजी शिक्षण सभापती संजयजी बेळगे बालाजी बाल पाटील थडके शिवाजी पाटील पातपिडकर नितेश पाटील आमचे काका श्रीनिवास पाटील चव्हाण मीरा मोहिदीन साहेब आपल्या देगलूर तालुका काँग्रेस कमिटीच्या तालुकाध्यक्षा श्वेताताई बन्नाळीकर अविनाशजी निलंमवार या ठिकाणी उपस्थित असलेले मान्य मोहिन अलिकाजी जलील शेठ आमोदी मीरा मोहिदीनजी शेख महमूद बिस्मिल्ला कुरेशी जिओद्दीन अमारे महमूद आपले जिल्हा काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष आमचे शेरीफ मामू महमूद आमचे वसंतरावजी चव्हाण साहेबाचे खास सहकारी असलेले हाफिज खान पठाण मुजामिल शेख रौफ मोहम्मद निसार देशमुख इलियास बागवान सय्यद सर मांजरमकर शेख शाहरुख आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व काँग्रेस सेलचे सर्व आजी माजी नगराध्यक्ष नगरसेवक युवक कार्यकर्ते पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित असलेले तालुक्यातून आलेले सर्व ज्येष्ठ मंडळी या मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माता भगिनी आणि सर्व पत्रकार मित्र आज देगलूर शहरामध्ये होत असलेला हा भव्य दिवस सोहळा या सोहळ्याला एक मोठा सोहळा या भागातला मला वाटतं नांदेड जिल्ह्यातला सपकाळसाहेब हा पहिला आहे आणि ही देगलूर शहरातून जी सुरू होणारी नांदी ही जी सुरुवात आहे काँग्रेस पक्षाची ह्याचं लोन येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण नांदेड जिल्ह्याशीमध्ये पसरल्याशिवाय राहणार नाही याची मला खात्री आहे कारण इथं जे नवीन समीकरण या देगलू शहरामध्ये जोडलेली आहे निश्चितच ही समीकरण येणाऱ्या काळामध्ये शंभर टक्के रिझल्ट या ठिकाणी राहणार नाही आपण की या ठिकाणी मशनाजी अण्णा निलमवार यांच्या माध्यमातून त्यांनी अनेक वर्ष नगराध्यक्षपद या नगरपालिकेचं भुसवलेलं आहे त्यांच्या काळात सर्व धर्म स्वभाव म्हणून सर्वांना सोबत घेऊन चालण्याचं चा। नीती मशनाजी अन्ना यांच्याकडे होती आणि आज तीच नीती मान्य आमचे बंधू अविनाशजी निलमवार असतील बालाजी रोयलवार असतील रामदास पाटील सुमठानकर असतील यांच्या माध्यमातून देगलूर शहराला एक नव विकास शहर नेण्याचा संकल्प मनोदय या सर्वांनी या ठिकाणी केलेला आहे आणि आपण बघू शकता जर इतिहास जर पाहिला तर बरेच वर्षी जी इथली ज देगलूरची सत्ता जी आहे नगरपालिकेची ती जनता दलाची होती काही काळानं जनता दलाची काही नेते मंडळी भाजपसमोर त्या ठिकाणी युती केलेली आहे विशेषतः बहुतेक मला वाटते कुमारस्वामी यांनी भाजपसमोर युती केल्यामुळं इथली जी मंडळी आहेत जनता दलाची त्यांना पटलं नाही जातीवादी पक्षाकडे जाणं त्यांना पटलं नाही त्यामुळं त्यावेळेस ही सर्व मंडळी राष्ट्रवादीमध्ये दाखल झाली आणि आज राष्ट्रवादी हे सेक्युलर विचारसरणीचा पक्ष शरदचंद्र पवार साहेबांचाही आहे आणि हे तो महाविकास आघाडी आहे पण इथली देगलूरची जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीची ओळख करून त्यांनी सर्वांनी काँग्रेस पक्षामध्ये येण्याचा निर्णय या, ये या ठिकाणी केलेला आहे मला अभिमान आहे की आमचे नेते लोकसभेचे विरोधी पक्षनेते माननीय जी राहुलजी गांधी आज देशामध्ये ज्या प्रकारे सर्व समाजाला सोबत घेऊन चालण्याची नीती माननीय राहुल गांधी या साहेबांची आहे आणि या उलट समोर जो जातीवादी पक्ष आहे आज सपकाळ साहेब एक फक्त सांगू इच्छितो देगलूर शहर हे सेक्युलर विचार शहर आहे देगलूर शहर हे सेक्युलर विचार मानणारं मानणार शहर आहे आतापर्यंत शहरातली जी सत्ता आहे ती सेक्युलर विचारसरणीच्याच पक्षाकडे या ठिकाणी राहिलेली आहे जनता दल असेल शरद चंद्र पवार राष्ट्रवादी गट असेल मागच्या पंचवार्षिक मध्ये मोगलाजी अण्णाच्या रूपानं या ठिकाणी या देगलूर शहरामध्ये बराच चेहरा मोहरा या ठिकाणी बदललेला होता आणि मोगलाजी आणण्याचं विशेष नाव या ठिकाणी घेतो कारण मागच्या पाच वर्षामध्ये करोडो रुपयाचा निधी आणून देगलौर शहरामध्ये प्रत्येक नाली रस्ते ड्रेनेजचं काम मोगलाजी यांना आणि त्यांच्या सर्व नगरसेवकांनी करून दाखवलेलं आहे या ठिकाणी येणाऱ्या काळात या सर्व मंडळीकडे विजन आहे मोगलाजी यांना असतील अविनाश असतील आता त्यांच्यासोबत आमचे बालाजी रोहिलावर असतील रामदास पाटील सुमठाणकर सरकार अधिकारी या ठिकाणी त्यांना भेटलेला आहे आज त्यांच्याकडे देगलूर शहरामध्ये चेहरा मोला बदलण्याचं आणि सामान्य माणसाला सोबत घेऊन चालण्याचं चा, कौशल्य त्यांच्यामध्ये आहे म्हणून त्यांना आपल्याला या ठिकाणी ताकद द्यावं लागणार आहे आणि ती ताकद देण्यासाठी आज देगलूर शहरामध्ये होणाऱ्या काळ येणाऱ्या काळामध्ये नगरपालिकेची निवडणूक आहे आणि मी सपकाळ साहेब आज या ठिकाणी आपल्या नगराध्यक्ष होणाऱ्या पुढे शंभर टक्के होणाऱ्या या ठिकाणी आमच्या निलमवार आपल्या समोर बसलेल्या आहेत आपल्या सर्वांचा आशीर्वाद दोन्ही हात उंचून त्यांना आशीर्वाद द्यायचा आहे मसनाजी अण्णा निलमवार यांची जी राहिलेली स्वप्न आहेत ते आपल्याला मामाच्या निमित्तानं या ठिकाणी पूर्ण आहे त्यासाठी आम्ही या इथं यावं पक्ष सोहळं करावं भाषण करून जावं अशातला भाग नाही पण तेवढाच मोठा आशीर्वाद इथं बसलेल्या माथाबागिनी असतील की आपण सर्व असेल मनोरमानाच्या पाठीमागे आपण या ठिकाणी धावं नगरपालिकेची निवडणूक तर आहेच त्याचबरोबर या या समीकरणामुळं देगलूर तालुक्यातल्या भिंगेसर आपण म्हणला बाजूला आहे पण मी तर म्हणेल रामदास पाटील सुमठानकर आल्यामुळं जिल्ह्यातली सगळी या ठिकाणी समीकरण आपल्याला या ठिकाणी बदलणार आहेत आज भिंगे सरांच्या रूपाने प्रदेश अध्यक्ष ओबीसीचा आपल्याला या ठिकाणी मिळालेला आहे रापनवार साहेब आमचे त्या ठिकाणी प्रदेशवर आहेत आज त्याला साथ या ठिकाणी सुमठानकर सरांची या ठिकाणी भेटलेली आहे आज आपण बघतो महाराष्ट्र संतांची भूमी आहे महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी जसं अठरा पकड जातीला सोबत घेऊन या ठिकाणी राज्य केलेलं आहे तशी शिकवण आम्हाला आमचे वडील कैलासवासी वसंतरावजी साहेबांनी दिलेली आहे सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन या ठिकाणी आपल्याला सोबत आहे आणि काँग्रेस मी राहुलजी गांधी हे एक एकमेव असं नेतृत्व आमच्याकडे आहे ते सर्व सर्व धर्म स्वभाव या ठिकाणी सोबत घेऊन या ठिकाणी चालणार आहे म्हणून आज राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाला पाऊस झाल्यानंतर आपल्याला एक सामान्य शेतकऱ्याला या सरकारकडून अपेक्षा होती की भरीव मदत या ठिकाणी सरकारनं केली पाहिजे पण तुटपुंजी मदत आपल्या तोंडाला पानं पुसण्याकडे या सरकारकडे काही राहिलं नाही आणि त्यातल्या त्यात फक्त एवढ्या हजारो करोड निधी त्यांनी डिक्लेअर केला पण वीस टक्के गावात आज फक्त वीस टक्के पैसे लोकांना या ठिकाणी आलेले आहेत इथं बसलेल्या प्रत्येकाला विचारा वी वीस ते पंचवीस टक्केच लोकांना आलेले आहेत सपकाळ साहेब काल आमच्या एका शेतकऱ्याने तहसीलदार जी गाडी फोडून टाकली मुदखेडला पण विशेष म्हणजे त्या शेतकऱ्याच्या खात्यात पैसे आले होते पण त्यांना अन्य शेतकऱ्यांसाठी ती गाडी फोडलेली आहे हे विशेष आहे त्या ज्या शेतकऱ्यांविषयी रोष आहे आता या सरकारवर रोष व्यक्त केलेला आहे आणि या ठिकाणी आमचे बेटमोगरेकर साहेब म्हणल्याप्रमाणे हे सरकार लोकांमधून आलेलं सरकार नाही हे वोट चोरीचं सरकार आहे मत चोरी म्हणून या ठिकाणी बसलेलं आहे त्यामुळं या सरकारला सामान्य माणसाचं काही घेणं देणं नाही आज इथं आमच्या मायमावला बसलेले आहेत आहेत आपण विचारा इथं बसलेल्या माता माऊलीला मी एक प्रश्न विचारू विचारू इच्छितो की लाडक्या बहिणीचे विधानसभेच्या आधी किती तुम्हाला पैसे पडले आणि विधानसभेच्या नंतर आमच्या किती लाडक्या बहिणीचे पैसे बंद झाले जर आपण सर्वे केलात तर बरेच लाडक्या बहिणीचे आमचे पैसे बंद झालेले आहेत फक्त विधानसभा निवडणुकी जिंकण्यापुरतं त्यांनी लाडक्या बहिणीला पैसे दिले केवायसी नाही तुमचे हे कागदपत्र नाही बँक अकाउंट नाही म्हणून आमच्या लाडक्या बहिणीचे पैसे त्यांनी बंद केलेले आहेत म्हणून येणारा काळ हा खूप परीक्षेचा काळ आहे आणि तुम्ही डोक्यातून तुम काढून टाका मागच्या लोकसभेला मोठी मोठी आपली काँग्रेसची मंडळी काँग्रेसच्या बाहेर निघून गेली तर सपकाळ साहेब इथं बसलेल्या स्वाभिमानी काँग्रेस कार्यकर्त्यांनी नांदेडची एक वेळेस नव्हे दोन्ही वेळेस लोकसभेची जागा या ठिकाणी निवडून दिली याचा सर्व श्रेय समोर बसलेल्या आमच्या काँग्रेस कार्यकर्त्यांना या ठिकाणी देतो आज मोठ्या प्रमाणात देगलूरला पक्ष प्रवेश होणार आहे नांदेडलाही पक्ष प्रवेश होणार आहे मी सर्वप्रथम सर्व पक्ष प्रवेश केलेल्या सर्वांचे या ठिकाणी अभिनंदन करतो आणि आमच्या या उमरी तालुक्यातून जे आमचे पांडुरंग देशमुख गोरटेकर साहेब आहेत त्यांचंही या ठिकाणी मी विशेष अभिनंदन करतो आता हे देगलूरची जी सभा आहे हे विजयाची नांदी आहे आणि येणाऱ्या काळात या ठिकाणी नांदेड जिल्ह्यामध्ये ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्था होतील त्यामध्ये सपकाळ साहेब आपला काँग्रेस पक्ष एक नंबर राहिल्याशिवाय हो राहणार नाही याचा मला विश्वास आहे अधिकचा वेळ न घेता मी या सर्व पक्ष केलेला प्रवेश ज्यांनी पक्षप्रवेश केला त्या सर्वांचं काँग्रेस पक्षामध्ये स्वागत करतो आणि येणाऱ्या काळात निश्चितच आपण खांद्याला खांदा लावून आपण काम करू एवढाही विश्वास देतो मी आताच म्हणल्याप्रमाणे देगलूर आहे शहर हे सेक्युलर विचारसरणीचं आहेच पण या ठिकाणी आमच्या देगलूरच्या ज्या होणाऱ्या जिल्हा परिषद आहेत नगर आपल्या पंचायत समिती आहेत त्याही मध्ये आमची ग्रामीणची मंडळी या ठिकाणी बिलकुल या सोहळा झाल्या तसं त्यांनाही नवसुंजी या ठिकाणी मिळाली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये जे जिल्हा परिषद निवडणुका आहेत निश्चितच जेवढ्या काही सर्कल असतील तेवढ्याच्या तेवढ्या काँग्रेसच्या या ठिकाणी विजय झालेल्या दिसतील एवढंच या ठिकाणी सांगतो परत आपल्याला निवडणुकीच्या निमित्ताने येणाऱ्या काळात आणखी काही बोलायचं आहे त्यामुळं मी काहीतरी माझं मटेरियल साठवून ठेवतो येणाऱ्या काळात त्याचा उलगडा करू तसं तर आमच्या भिंगेश सरांना खूप काही बोलायचं होतं पण त्यांनाही त्या ठिकाणी थोडा वेळ भेटला नाही भिंगेश सर आम्ही एक दिवस जोडगोळी येऊ आणि भरपूर मसाला आमच्याकडे आहे आपल्यासमोर आम्ही या ठिकाणी सादर करू तेवढंच या ठिकाणी बोलतो आणि परत एकदा आपल्या सर्वांचे स्वागत करतो आभार मानतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद यानंतर महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी